शिवाजी राक्षे.
काय म्हणते सध्या मंडईचं वातावरण?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा.
बरं. आता मंडईचं वातावरण काय आहे सध्या, पण निवडणुकीचं वातावरण तापलंय.
हा, निवडणुकीत जोरात आहे.
मावळ लोकसभेची निवडणूक लागली माहिती आहे ना?
हा, माहिती.
कोण आहे उमेदवार?
आमदार shrirangbarne आणि आपलं वाघेरे, संजय वाघेरे.
दोन उमेदवार आले. तिसरा उमेदवार माहिती आहे कोण आहे?
तिसरं नाही.
आता तिसरं पण आलाय उमेदवार कालच. वंचित बहुजन आघाडीच्या माधवी जोशी यांनी पण फॉर्म भरलेला आहे.
काल आलंय. हा हा, तसे 38 उमेदवार आहे, पेपरला वाचलंय मी.
आता दुरंगी वाटणारी लढत आता तिरंगी वाटते. काय वाटतं, कोण निवडून येईल?
पण हे किती झालं तरी तुम्हाला सांगतो, हे फाईट बारणे आणि वाघेरेमध्येच होणार.
बर, मग तिसऱ्या उमेदवाराचा काय फरक नाही पडणार?
हा, तिसरे काही फरक नाही. 38 उमेदवार आहे. मी आज सकाळी पेपर सर्व वाचलेले.
बर बर.
हा, तर तुम्हाला मी सांगतो, किती लोकांनी सांगून द्या तुम्हाला, तरी shrirangbarne तुम्हाला 2 लाखांनी मतांनी निवडून येईल, एवढे मी जाहीर सांगतो.
आप्पा बारणे निवडून येतील वाटतं?
येणार येणार 100%.
का बरं वाटतं?
10 वर्षे त्यांचे कार्य चांगले.
बर.
पिंपरी चिंचवड सिटी एरिया आहे, त्याच्यामुळे सिटीचा काही संबंध नाही त्याच्यात.
हा हा.
पण उरण, पनवेल या भागात, कर्जतमध्ये मला माहिती की तिकडे त्याचं काम चांगलं आहे.
बर.
मावळ तालुक्यात जावा तुम्ही, खडकवासला.
कोणते कोणते प्रश्न सोडवले आपण 10 वर्षात मागच्या?
आपण आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये बघा ना, आकुर्डी एरिया सर्व ब्लॉक त्यांनीच बसवले.
बर. म्हणजे मंडईचं काम त्यांनी केलं थोडं.
लोकांनी काही सांगू, हे सिमेंटचं जेवढे काम आहे रस्त्याचे ते त्यांनीच बसवले.
बर.
बाकीचे प्रश्न जे असते ते तर सोडवतात. संसदेमध्ये त्यांना हे बी मिळालेलं आहे, पुरस्कार बी मिळालेला आहे.
बरोबर बरोबर.
हा, आणि चांगलं काम केलं त्याला प्रोत्साहन मिळतो. तुमचे याला बी मिळालेलं आहे, तुम्हाला सांगतो, आपलं सुप्रियाताईला बी मिळालेलं आहे. जो काम करतो त्याला प्रोत्साहन असतं.
म्हणजे तुम्ही पक्ष म्हणून नाही तर जो काम करतो त्याला.
पक्षाचा काही संबंध नाही, व्यक्ती म्हणून मतदान होणार आहे. हा, व्यक्ती बघूनच मतदान होणार. लोक किती सांगून द्या की उद्धव ठाकरे येणार, आमका येणार, इथं काही संबंध नाही त्याचा. फक्त पक्ष बघून येणार. शिंदे सरकार कसे आहे तुम्हाला वाटतं? शेतकऱ्याचे भरपूर प्रश्न सोडवले आणि मोदी सरकार म्हणून हे सरकार येणार.
म्हणजे मोदींचे हात बळकट त्यांचे म्हणून ते आपण त्यांना
मोदीचे हात बळकट होणार. किती लोकांनी काही सांगून द्या, हे मोदी 100% परत पंतप्रधान 15 वर्ष राहणार.
अजून 15 वर्ष पुढे, हे अजून 3 टर्म.
हा, 15 वर्ष राहणार. हा, 3 टाइम राहू शकतो.
बर.
पण ते उभं राहायचं का नाही त्यांचा प्रश्न आहे.
बर.
कारण 75 नंतर ते रिटायर होणारच आहे, लोकांनी किती जरी सांगितलं.
बर. आता जसं तुम्ही म्हणताय की आपण निवडून येतील, मागच्या वेळेस पण मोठ्या फरकाने 2,15,000 निवडून आले.
हा, आता तुम्ही सांग.
पण आता चित्र वेगळं आहे, कारण हे दोन्ही उमेदवार एकाच पक्षाचे आहेत, दोन गट झालेले आहेत.
नाही नाही, किती असून द्या, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
हा,
पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही सांगा की उद्धव ठाकरेचे कोण नगरसेवक राहिले, मला सांगा तुम्ही. फक्त आमच्या इथं उबाळाताई उभे तेवढेच राहिलेले, कुठला नगरसेवक नाही, सर्व शिंदे साहेबाकडे गेले.
निवडून देणार तर जनता आहे ना, सामान्य जनता.
जनता असून द्या ना, जनतेला काय पाहिजे, काम पाहिजे. मंडईमध्ये कुणी काम केलं समजा त्यांनी केलं, त्याच्याच मागे जाणार.
जो काम करेल त्याला निवडून देणार.
हा, त्याला निवडून द्या.
बरं, जसं तुम्ही व्यक्त केलंय.
आता 105 गाड्या, 105 गाड्यामध्ये मी जरी विरोध केला तरी फायदा नाही ना, की ज्यांनी काम केलं 90% त्याच्याच मागे जनता जाणार.
बर बर. तुम्हाला विश्वास यावेळेस आपण निवडून येतो?
आप्पा 100% येणार.
लढत कशी होईल दोघांना?
लढत किती होऊन द्या, तुम्हाला सांगतो, shrirangbarne म्हणजे माणूस कसे आहे तरी त्याचं काम चांगलं
बर.
असं आहे.
हे पक्ष बदलला काय केलं त्याचं घेणं नाही फक्त कामाशी.
नाही नाही नाही, व्यक्ती बघून मतदान होणार.
आता संजय वाघेरे यांनी मस्त कामं केली असेल त्याचे पिंपरी चिंचवडमध्ये. बाकीचे त्याला कर्जत, पनवेल इकडे कोण ओळखतं का?
नवीन उमेदवार आहे.
नवीन उमेदवार. बाकीचे अशा काही गोष्टी असतात. आता श्रीरंग बारणेंनी तुम्हाला बाकीचे प्रश्न सोडवले असेल, कुठं काय काय केलं असेल, असं असतं.